हम्म.
कोमल, पोर रडते का तुझी? पाठीमागे जाऊन बघ, घ्या त्याला.
बर बर. ए शंभू, कुठं जाऊन बसलं काय माहित बाय पोरग, आताच पाजून आणते. आले आले.
हात लावू नका त्याला.
ए शंभू, कुठं जाऊन बसला काय माहित पोरग.
अरे पांडा, त्याला उचलून देऊन फसलो दादा आपण. ते दरबीन पडून आहे, त्यांच्या वाटणीच आपण ऊस तोडायलोय. काय फायदा एवढ्यात?
काय नाही, त्या दाद्याला बिद्याला अजिबात सांभाळून सांभाळून काय घ्यायचं नाही. नाकाला तर पेतन पडत आहे तिकडं, अजिबात जमायचं नाही.
ए बांडा, अरे झाली का भरती?
बोला की मालक. हा होते की.
अरे कुठं होती कालपासून वाहन उभा आहे तिकडे बघ, दिसतं का?
नाही नाही होती, थोडं राहिले आता.
काय थोडं राहिलंय. किती माणसं आहेत यात?
सगळी ती.
उचलला काय पाच सात दिसते ती सगळी ती म्हणतोय ती. कुठे आहेत माणसं बाकीची?
नाही ना, दादी आणि ती बायको त्याची जेवाय बसला तर.
जेव्हा बसले का पिऊन पडला ती?
नाही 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 पिऊन नाही बसला, ते आपलं जेवतोय.
बघ नाही तर ऐकायला पडला असेल पिऊन तिकडं. आहे का लक्ष तुझं?
नाही ना, आज नाही पिलं ती.
आणि बघून ये तुम्ही ती तोडा लवकर आणि भरती करून त्या सगळी म्हणा.
बरं बरं. नाही नाही होते होते झालं.
ए कोमे कोमे
आले आले.
ए आ आ.
कोण? ओ ओ बाय. ए उठा घ्या पोरला तर बघा. ना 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 ना.
झाला नाही ऊस तोडा अजून?
बाय झालं की मी एकटीने संसाराचा ठेका घेतला ना, तुम्ही प्या इथं दारून झोपा, मी बघते लेकरं बिन ऊस बी तोडती.
हम्म. मग काय झालं?
मग काय झालं?
खायला लागत नाही पोटाला?
बघ ना ना तुम्ही काय वाऱ्याकडे तोंड करता हो बाय?
हा, झालं लवकर ते पोरीला खायला जेवण, ते ऊस तोडा.
हं
का ना ए पोरा, त्या पोरीला बघ जरा.
हं.
ए बाय, तू बस लेकरं घेऊन, नवरा पडला दारू पिऊन. ऊस काय तुमचा बाप तोडायचा आहे होय?
अहो नाही मालक, पोरगी रडत होती म्हणून आलती, चालली आता.
हा, उचल घ्याय बरे वाटते की लाख रुपये उचल घेतली ती कोण फेडायचं?
हा.
तुमच्या असल्यानंतर आमची वाहनही काय लागतील?
नाही नाही चालली
हम्म.
तू लेकरा खाली जाती ऊस तोडायला.
ए काय?
पल्लाय दारू पिऊन इथं पैसे घेताना बरं वाटतंय तुला बरं?
हा, त्याला तर ऊस तोडायला झाला आता.
ए उठ की, तुला सांगितलं कळतं नाही?
चालली चालली.
वाहनं भरायची राहिली सगळं तशीच. जा लवकर.
बर ना ना ना. ए शंभू, लक्ष दे बाळाकडे. ए शंभू, नीट बघ तिला, मी आली लगेच.
हम्म. ए बरं बरं. ओ ओ.
ए अरे उठ की तू.
काय काय काय?
ए बेवडे, उठ, ते बदा ऊस तोडायला तिकडे तू.
हा. हम्म. अहो ही पोरगी रडायली हो.
काय हो? हा, पैसे घेताना बरं वाटतं की पोरगी रडायला लागली.
अहो झाला आता जा, सोडू दे.
ओट ओट, जाऊ तोडायला तू पोरगी खाली तिथं.
हा, बरं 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 बरं. ए आलो आलो आलो. थांब, लक्ष दे पोरं.
ए कोमलताई, ती राहू दे, चल भरायचे पाट करणं.
बरं बरं, त्यांना बघा त्यांची उतरली का नाही ती.
हा. हम्म. आयला झालं ना अजून. ए पोरगा पोरगा रे.
अय दादिया, दादिया थोडं भाडे दारू रुपयाला. अय अय
हा. ए
उठ, निम्मा टेलर भरत आला की का भरायचा? थोडं उचल घेऊन येतो दहा रुपये तर. उठ, मालक आला हाणीन मारण्याचा. उठ लवकर, चल लवकर.
झालं नाही अजून.
बायको कवर काम करते, तू काय हे झोपला वेळ दहा रुपये. चल लवकर, चल तिकडे घे मुळ्या,
हा.
चल पाट करणं. कडू मालक हाणीन ना उसानी. दारू पिऊन आला दिसा दुसऱ्याला तरस निसा.
इकडे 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 असं.
ए
मालक मालक मर तर मारीन. चल
अरे चल ये, तू काय दिसत सांगतो का?
चल लवकर उचल.
हा. ए पोरा, तिकडे जा की बाबा. ए
कार करून ठेवतो नाही साजू दुसऱ्याला.
ए टाका बटा बटा बटा. ए यार, खबर कालवा करीत आहे बघा गाणं गाणं गाणं.
उरक लवकर.
ए दादा.